नमस्कार, मी स्वप्ना वायकर, waykar's kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते मनापासून. तर बघा, आज ना मला गुलाबजामुन करायचे आहेत. तर आपल्याला ना मला गावी जायचं आहे. गावी जाण्यासाठी हलवाईकडे जाऊन स्वीट आणण्यापेक्षा मी काय पर्याय केला की चितळेचं प्रीमिक्स आणते, इन्स्टंट प्रीमिक्स, आणि त्याच्यापासून गुलाबजाम करायचे. कारण 400 ग्रॅममधून मला जवळजवळ 2.5 किलो याचे गुलाबजाम तयार होणार आहेत. तर कसे करायचे सुरुवात करूया आपण. एक भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये गुलाबजामुन मिक्स टाकून घ्यायचं आहे सगळं 400 ग्रॅमचं. तर 400 ग्रॅम प्रीमिक्ससाठी ना त्यांनी 240 ml सांगितलेलं आहे आपल्याला पाणी वापरायला. पाणी किंवा दूध वापरू शकतो. तर माझा हा जो कप आहे हा 100 mlचा बरोबर आहे. तर एकदम काठोकाठ भरल्यामुळे 120 ml मी पाणी वापरणार आहे आणि 120 ml दूध, म्हणजे 1 कप पाणी आणि 1 कप दूध वापरून व्यवस्थित हळूवार हाताने ते मळून घ्यायचे आपल्याला. तर अगदी एकदम सगळ्या गोष्टी टाकायच्या नाही आहे. कपभर दूध पहिले टाकून घ्यायचं आहे, मग नंतर कपभर पाणी घेऊन हळूहळू अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे सगळं. एक 5 ते 7 मिनिटात पीठ मळून होतं व्यवस्थित, प्रीमिक्स भिजवून होतं आपलं सगळं. आणि त्याला एक चमचाभर तूप घ्यायचं आहे आणि चांगलं सॉफ्ट होईपर्यंत परत एकदा मळून घ्यायचं आहे. आता पीठ व्यवस्थित भिजलं गेलं आहे, त्याच्यावर एक ओला कपडा टाकून ठेवून द्यायचे साईडला, आपल्याला पाकाची तयारी करायची. तर आता ना 400 ग्रॅम प्रीमिक्ससाठी त्यांनी 8 कप पाणी म्हणजे 800 ml पाणी आणि 1200 ग्रॅम साखर टाकली. पण मी याच्या आधी पण केलेलं आहे. 8 कप पाणी आणि 1200 ग्रॅम साखर न वापरता 1 किलो साखर मी टाकणार आहे. म्हणजे हे असे 10 कप जे 100 ग्रॅमचे आहेत ते 10 कप मी साखर टाकणार आहे. वजनी प्रमाण 1 किलो टाकायचं आहे आणि हे जरा वेळ असंच ठेवून द्यायचं आहे, लगेच आपल्याला गॅस चालू करायचा नाही आहे. आता आपलं पीठ पण बऱ्यापैकी भिजलं गेलं आहे. तर जामून कसे करायचे आहेत गोलाकार असे एकसारखे करण्यासाठी ना, पहिलं तळ हातावर थोडं थोडंसं एक एक आपल्याला जी साईज करायची त्या साईजचे कणिक घेऊन तळ हातावर पूर्णपणे घासून घ्यायचे, म्हणजे ते वरचे जे स्क्रॅचेस असतात ते पडत नाही गुलाबजामुनला. अशा पद्धतीने सगळे गोळे करून घ्यायचे. इकडे पाकाचा गॅस पण चालू केला आहे.
आणि तेल पण तापायला ठेवलं आहे. तर बघा लहान मोठे असे आहेत ना, जवळजवळ 55 ते 60 गुलाबजामुन झालेत. तर आता तेल तापायला ठेवलं होतं, त्याच्यामुळे तेल चांगल्या पद्धतीने तापलं गेलं. थोडासा गॅस मी आता कमी केला आहे आणि गुलाबजाम सोडून घ्यायचे. एका बॅचमध्ये साधारण 15 एक गुलाबजाम, 10 ते 15 गुलाबजाम बसले जात आहेत. जर असं थोडासा वेळ सोडल्यानंतर थोडा वेळ जाऊन द्यायचा आणि गुलाबजाम हलवत राहायचे. पाकाला पण आता चांगली उकळी आली. पाक जरा वेळ उकळून द्यायचा, नंतर 10 मिनटं स्लो गॅसवर ठेवायचा आहे. बघा कलर गुलाबजामुनचा पूर्ण बदली झाला आहे. अशा पद्धतीने सगळे एकसारखा कलर येईपर्यंत आपल्याला ते हलवून हलवून घ्यायचे आणि काढून घ्यायचे. तर जसजसे गुलाबजाम होतील ना तसतसे आपल्याला लगेचच पाकामध्ये टाकायचे, जास्त वेळ त्यांना बाहेर ठेवायचं नाही आहे. तर गुलाबजाम कितपत तळला गेला पाहिजे किंवा आतमध्ये पूर्ण तळला गेला आहे की नाही हे चेक करण्यासाठी ना ही ट्रिक वापरायची. एखादा नाईफ घ्यायचं आहे चांगलं आणि त्याच्यामध्ये गुलाबजाममध्ये घालून बघायचे, चेक करायचे आपल्याला की ते क्लिअर आलं आहे का. तर एकदम क्लिअर आलेलं आहे नाईफ, म्हणजे गुलाबजाम व्यवस्थित तळला गेलेला आहे. तर पाक पण आता गॅसवरून खाली काढलेला आहे. त्याच्यामध्ये वेलची पूड टाकून घेतलेली आहे. जसजसे गुलाबजाम होतील तसतसे टाकून घ्यायचे ते एक एक बॅच करून. बघा 4 बॅच लागल्यात मला हे सगळे गुलाबजामुन करायला. 4 बॅचमध्ये हे सगळे जामून तळले गेलेत. आणि हे जे पातेलं आहे ना, हे पातेलं साधारण 2.5 लिटरचं तरी पाहिजे, म्हणजे व्यवस्थित गुलाबजाम भिजले जातात. तर आता 5 ते 6 तास भिजायला ठेवले होते आणि 5 ते 6 तासानंतर अशा पद्धतीने गुलाबजाम फुगले गेलेले आहेत पूर्ण. खूप छान गुलाबजाम भिजले.
आपल्या आवडीनुसार त्याच्यावर ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचेत.
आतपर्यंत अगदी पाक त्याचा मुरलेला आहे.
माझ्याकडे बदाम आहेत, बदामाचे काप टाकते.
सर्व करून घेऊया.
तर बघा 400 ग्रॅममध्ये ना 2.5 किलो गुलाबजामुन तयार झाल्यात. तर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या छान छान कमेंट्स पण करायला विसरू नका. Thank you.